मला तुम्हाला सोयऱ्याला वाटेल की साहेब काय म्हणले, ही तर असं आहे, ही तर असं आहे, तर मग काय द्यावं? त्यांचाही स्वर आहे, माझाही स्वर आहे. बोलायचं असेल तर त्यांना त्यांचं करा, मला माझं करा. मला पुरणपोळी चालते, त्यांना काय असेल तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं वैयक्तिक लेवलला जाऊच नये. आता तरी माझ्या माझ्या प्रॉपर्टी काढल्या, त्यांचं काय होतं पहिले सायकलच्या टायरचं पंक्चर काढणारा माणूस. नाही नाही, ते बोलले म्हणून बोलले. मी खरंच माझी संस्कृती वेगळी आहे, माझं घराणं वेगळं आहे, माझं कल्चर वेगळं आहे. माझ्या आईवडिलांनी मला असं शिकवलं नाही बोलायचं. माझ्या आईवडील कीर्तन करायचं, प्रवचन करायचं. मी म्हातारी माणूस आहे, एखादशी करणारा माणूस आहे, ह्यांना एखादशी काय निघालं नसतं. तरी मला बोलावं लागलं नाही, कारण मलाही वेदना होतं, बोलायला नाही पाहिजे अजून. मला मला माझं मन म्हणते मला की नाही असं बोलायला नाही पाहिजे, पण करावं काय,
बोलायची पाहिजे.
आणली आहे यांनी. अजून तर लय बोलता येते काय काय. मी जर सगळं सांगा चालू केलं ना तर फिरणं मुश्किल होऊन जाईल. पण आपण विकासावर बोलू. या औषधाच्या विकासामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये मी अविरत श्रम केलेत. अरे मी कधी संसार बघितला नाही, माझ्या पुरीचा वाढदिवस कधी केला नाही, माझा वाढदिवस कधी केला नाही. ते करावं लागला काय कार्यकर्त्यामुळं मागच्या वेळेस निवडणुकाला साहेब करा म्हणून, मला ते आवडत पण नाही. मी कधी बायकोचा वाढदिवस विसरून गेलो. एक दिवशी मला बायकोनं रात्री 12 वाजता फोन केली, अहो असं कसं विसरला मला म्हणून. अरे कामाच्या वेगामध्ये, कामाच्या ओघामध्ये विसरून गेलो. मी कधी जीवन विसरतो, मला चक्कर आल्यानंतर अरे आपली भूक लागली आपल्याला, एवढं तहान भूक विसरून तुमच्यासाठी राब राब राबलो. म्हणून औषधाचा विकास तुम्हाला दिसतोय ना, गावचा विकास दिसतोय ना, चला औषध जाऊ द्या, गावचा दिसतोय ना विकास तुम्हाला. निवडणूक विकासावर उद्या. त्यामुळे गावकऱ्यांना मी खूप काय बोलणार नाही, मला पुढे वाढलं पण जायचं आहे, आणखी पुढे कार्यक्रम आहे तुमची, औषधा पण कार्यक्रम आहे. आपल्याला विनंती करायला आलो आहे. बघा, तुलना करा.
<clears throat> तुम्हाला सोपं आहे सोयऱ्याला, ती बी सोयरा मी बी सोयरा. कामाचा कोण आहे बघा. मी फोन उचलतो, तुमच्या मेसेजला रिप्लाय करतो, मी सापडतो मुळात घरात. ह्यांना हुडकायला तुम्हाला कुठे जावं लागेल? विचार करा. बघा, जनता हुशार आहे. मांजराला वाटतंय दत्ता भाऊ आपण डोळे झाकून दूध पिताव, पण बघणाऱ्याचे डोळे उघडे असते. कोण कसं वागतंय, कोण काय करतंय, कोण काय खातंय, कोण काय पितंय, कुठं जगतो, काय कपडे काढतो, कसा घालतो कपडे, लोक बघते जनता. आणि जनतेच्या काही अपेक्षा आहेत लोकप्रतिनिधीकडून. बघा, <clears throat> अनेक घटना दुर्घटना घडतात, तर शिक्षकांनी काय केलं तर लगेच बातमी होते. <clears throat> होते का नाही? शिक्षकांनी छेड काढली किंवा शिक्षकांनी बातमी होते मोठी. असे अनेक प्रकार घडतात.